साताबाई, आमच्या आजी म्हणजे अनुभवाची शिदोरी आणि प्रेमाचं मूर्तिमंत उदाहरण. पण त्यांच्या आयुष्यात एक त्रास मात्र कायमचं घर करून बसला होता, गुडघेदुखी. आजीचं रोजचं वाक्य झालं होतं, हे गुडघे आता माझ्या जीवावर उठलेत ग, चालायचं म्हणजे लढायचं. औषधं घेतली, झाडपाला वापरला, घरगुती उपाय करून झाले, पण उपयोग काहीच झाला नाही. एक दिवस गावात एक बातमी आली, पुरुषोत्तम निरंकारी आयुर्वेदिक दवाखाना. आजीनं सहज म्हटलं, अगं चला बघूया, नाव तर भारीच आहे, निरंकारी म्हणजे काय, दुखणं करून घेणार नाही असं वाटतं.
मुलगा घेऊन गेला त्यांना त्या आयुर्वेदिक दवाखान्यात. डॉक्टरांनी नीट तपासलं, पायाच्या हालचाली पाहिल्या आणि म्हणाले, आजी, हे काही साधं दुखणं नाही, पण काळजी करू नका. आमच्याकडे खास तेल, काढा आणि व्यायाम पद्धती आहेत.
आजीला दिलं एक खास तेल, निरकरी संधिवात हर्बल तेल आणि एक काढा जो घ्यायचा सकाळी उपाशीपोटी. सुरुवातीला आजी थोड्या साशंक होत्या, पण 8-10 दिवसांतच एक दिवस त्यांनी जोरात आनंदाने ओरडल्या, हे औषध मी अगोदर का नाही घेतलं? धन्यवाद वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी डॉक्टर.
वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी नाही हो, वैद्यराज पुरुषोत्तम चमत्कारी म्हणायला पाहिजे. गावात कुणालाही गुडघेदुखी, पाठदुखी किंवा सांधेदुखी झाली की आजी ठामपणे सांगतात, जा बप्पा, वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारीकडे जा, त्यांनीच माझी गुडघेदुखी बरी केली. तुम्ही पण जावा पट्टण कोडोलीला.